मला काय मुलाखत द्यायची होती मला सांगा. इथं जे yeralwadi धरण आहे ते कुणी बांधलंय हो?
हां, yeralwadi धरण 1972ला जे दुष्काळ पडला त्यात रोजगार करणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांनी रोजगारासाठी तिथं जाऊन ते धरण बांधलं.
हो, बांधलं. बरं, ते
ती इंग्रजांनी त्याचा सर्वे केला होता. माझा मित्र एक दुष्यंत पवार आहे, त्याच्याकडे त्याचं डॉक्युमेंट आहे.
बर
इंग्रज अधिकारी एक होता, त्या अधिकाऱ्यानं खूप खूप वर्षापूर्वी सर्वे केला होता की इथे एक धरण होऊ शकतं.
बर. भारताला स्वातंत्र्य कधी मिळालं हो?
भारताला 1947ला स्वातंत्र्य, त्याचा काही संबंध आहे का?
मग ते 1972ला नाही नाही 72ला ते हो, म्हणजे त्यांनी सर्वे झाला होता.
नाही, त्याचा अगोदर सर्वे झाला होता, 47च्या अगोदर सर्वे झाला ना.
सर्वे झाला, हा बरोबर बरोबर, मग बरोबर आहे तुमचं.
हां, बरोबर आहे.
हां, तर मग ते बांधलं कोणी पण 1972ला कोणी बांधलं?
सर्वसामान्य शेतकऱ्यांनी तिथं काम केलंय ना साहेब. मग बांधलंय कसं? आता माझा जन्म झाला 1992ला.
नाही नाही नाही, 1972 मध्ये रोजगार हमी योजना आली होती आणि
रोजगार हमी योजना नव्हती, रोजगारासाठी माणसं तिथं जात होती. तांदूळ भेटत होतं, गहू भेटत होतं, सगळं भेटत होतं.
हो हो हो
एवढा मोठा महाराष्ट्रातला प्रचंड मोठा दुष्काळ पडला होता.
हो हो हो
त्याच्यामुळे काय झालं होतं साहेब, माणसासनी खाण्यापिण्याला काय नव्हतं. मग सरकारनं पण इथं धरण बांधून सर्वसामान्य शेतकऱ्यांची असेल मजुरांची व्यवस्था केली आणि त्या माध्यमातून ते धरण उभं राहिलं.
बर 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 बर. मग त्यावेळी सत्तेत सरकार कोण होतं?
साहेब माझा जन्म नव्हता त्यामुळे मी सांगू शकत नाही.
नाही तरी पण मग तिथं काय पाटी पाटी बिटी लागली असेल ना तिथं काय कोणाची?
नाही माहिती साहेब, तुमच्या एवढा ते पाटी मी कसं आहे साहेब, मी तिथं अजून गेलो नाही, पाटी मी वाचली नाही.
गेलं.
मी फक्त त्याचं आम्हाला उजव्या कालव्यातनं डाव्या कालव्यातनं पाणी येतं, ते पाणी आम्ही फॉर्म भरून भरतो.
बर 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 बरोबर. मग आपण काय करूया,
त्या धरणात आमची पाटासाठी आमच्या 11 गुंठ जागा जमीन गेलेली आहे.
गेली.
हां,
बर, मग तिथं ते जे धरण बांधलं त्याचे काय फायदे होतात का तिथं आजूबाजूला लोकांना?
सर्वसामान्य नागरिकांना शेतकऱ्यांना फायदे होतातच, 100% फायदे. धरण जर पूर्ण भरलं तर शेतकऱ्यांना एक उन्हाळी आवर्तन आणि एक पावसाळी एक हिवाळी आवर्तन भेटतं.
हां, बर,
पण धरण नाही भरलं तर नाही फायदा होत.
अच्छा, बर. मग तिथं काय काय पिकं काढली जातात?
तिथं सर्व पिकं काढली जातात. तुम्हाला आता तिथं सगळी म्हणजे तुम्हाला काय पाहिजे, कोणती पिकाची माहिती पाहिजे?
नाही नाही, मला माहीत नाही तर मी आता गेलो.
सर्व पिके ज्वारीपासून पाक केळीपर्यंत ऊस बीस सगळं काढले जातात.
बर, ऊस वगैरे? बर,
पण ऊसाला कसं होतंय साहेब, बारमाही पाणी उपसायचं तिथं आदेश नसल्यामुळे ऊसाला जरा थोडंफार उरमडीचं पाणी घ्यावं लागतं.
हां.
ते उरमडीच्या पाण्यामुळे ऊस भरपूर चांगल्या प्रमाणात येतात.
आता मी इथं आल्यानंतर आता आपण जिथं बसलोय ते हे ऐका ना थांबा, हे सोसायटी आहे, समोर ते मंदिर छान आहे एकदम, इथं बाजूला तर हे कोणी काम केलं?
ती छान छान भूतेश्वराचं सोसायटीचं काम हे आमच्या गावातील लोकांनी जेव्हा चारा छावणी केली होती त्याच्यातनं जे काय 4 रुपये राहिले होते त्यातनी सोसायटीचं आमच्या गावचे एक चांगलं प्रतिष्ठित नागरिक होतं गुदगे म्हणून, बाळासाहेब गुदगे, त्यांच्या विचारातनंच जे आमचे मामा पण होतं बाळासाहेब पवार अध्यक्ष, अशी काही लोकं होती.
अच्छा, बर बर बर
त्यांनी चारा छावणी चालू करून एक 3-4 लाख रुपये सोसायटीला शिल्लक राहिले, त्यातनी सोसायटीची वरची इमारत झालेली आहे.
बर. म्हणजे तुमच्या गावात एकूणच संस्कृती चांगली आहे, म्हणजे युनिटी चांगली आहे, लोक एकत्र चांगले.
गावात युनिटी चांगली आहे, सर्वसामान्य नागरिक एकमेकांना मदत करून.
हो
आता पुढे जे भूतोबाचं छान मंदिर बघताय ना, त्या मंदिराला पण भरपूर लोकांनी वर्गणी दिली आहे.
हो, बर
5 लाख रुपये कुठल्या तरी फंडातनं होतं, ती मला पण माहिती देऊ शकत नाही, कारण त्याचा कागदाशिवाय तुम्ही बोलत नाही, तसं मला पण बोलू शकत नाही ना.
बर. बोलत नाही. हो, बरोबर.
तसं ते आता 5 लाख रुपये दिलं, पण ते काम सध्याला 40 एक लाखाचं आहे.
हां,
त्याच्यामुळे ती वरचं पैसे सर्वसामान्य धनगर समाजाने त्या ठिकाणी गजी नाचून 4 रुपये जमा करून आता ते कलर दिला आहे.
हो का? बर बर,
गावातील नागरिकांनी शेती करून त्या ठिकाणी ते मंदिरासाठी पैसे दिलेले आहेत.
हां, बरोबर. म्हणजे एकूणच तुमचं नाव सांगा.
माझं नाव अजित गणपती घाडगे. मी सर्वसामान्य शेतकरी आहे. मी कुठल्या पक्षाचा नाही, काय नाही. सर्व मला जयाभाऊ ओळखतात, शेखरभाऊ ओळखतात, रणजित भाई ओळखतात, अभय देशमुख ओळखतात, अभय जगताप, अभय देशमुख वडूजचे, अभय जगताप दादा पण परवा दिवसाला ते पण ओळखतात.
अभय जगताप. बर बर, बरोबर बरोबर.
त्यांचा
कसे आहेत अभय जगताप, कसे आहेत?
सर्व सगळे महाराष्ट्रातले सगळे नागरिकच चांगले आहेत.
बरोबर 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 बरोबर.
चुकीचं कोण आहे आता? चुकीचं कोण ठरवणार? न्यायालय ठरवणार. आपण थोडी चुकीचं ठरवू शकतो. आपण आरोप करू शकतो, आपण चुकीचं ठरवू शकत नाही.
इथं गाडगे साहेब थांब.
2 मिनिटं बोलू दे ना.
हां हां,
आपण एखाद्याला चुकीचं ठरवू शकत नाही, आपण आरोप करू शकतो.
बरोबर आहे, खरंच अगदी बरोबर.
चुकीचं कोणी ठरवायचं ह्या अधिकार न्यायालयाला आहे. तुम्ही म्हणू शकता मतदारांना कसं चुकीचं, मतदारांना काय साहेब तुम्ही तर बोलताय, मतदानांना साहेब बोलू दे ना मला.
न्यायालय आणि मतदारांना या नाही नाही, मतदानाच्या वेळी. हां, बरं. तर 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 आता आपण हे गाडगे यांच्याशी बोलत होतो, गाडगे यांच्याशी आपण बोलत होतो.
मतदारांना साहेब मतदान करायचा अधिकार आहे, बोलून देणार, बोलून देणार साहेब तुम्ही. हे असं नाही
तर गाडगे यांनी सांगितलं की या गावातली एकी चांगली आहे, लोक एकमेकांशी चांगलं बोलतात, एकमेकांचा आदर करतात, रिस्पेक्ट करतात, कोणावर कोणी दादागिरी करत नाही, असं एकूणच त्यांचा बोलण्याचा आशय होता.
साहेब, तुम्ही मला बोलू दे.
आपण काय एकांवर फक्त एखाद्यावर कुणावर तरी आरोप करू शकतो, पण ते खरं खोटं न्यायालय ठरवतं असं त्यांचं म्हणणं आहे. धन्यवाद गाडगे साहेब.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.